करतो. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्वप्रथम मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नमन करतो. ते यासाठी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला समतेचा, समानतेचा मार्ग शिक शिकवलेला आहे आणि राज्यघटनेच्या द्वारे भारतीय एकात्मता टिकवण्याचं काम केलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्यामध्ये तीन गुरु मानलेले आहेत. एक भगवान गौतम बुद्ध, दुसरे संत कबीर आणि तिसरे महात्मा ज्योतिराव फुले. ह्या तीन तीनही गुरूंना मी नमन करतो. मी आज फक्त बाबासाहेबांबद्दल आणि राज्यघटनेबद्दल थोडंफार काही सांगणार आहे. राज्यघटना काय आहे, त्याची निर्मिती कशी झालेली आणि काही कलमांवर मी चर्चा करणार आहे. बाबासाहेबांनी जेव्हा हे तीन गुरु मानले, भगवान बुद्ध, महात्मा ज्योतिराव फुले आणि संत कबीर, तर त्या तिघांचाही जो विचार होता तो विचार आपल्या राज्यघटनेमध्ये आलेला आहे. तो कसा आला तो मी पुढे सांगणार आहे. भगवान बुद्धांनी करुणा, समता याचा संदेश दिला. संत कबीरांनी सर्व धर्म समभावाचा संद संद हे दिलेला मेसेज दिलेला आहे आणि महात्मा ज्योतिराव फुलेंनी सामाजिक सुधारणेचा संदर्भ दिलेला आहे. संत कबीरांच्या बाबतीत बोलताना फक्त एक बाबासाहेबांचा संदर्भ देतो, मी हळूहळू पुढे जाईल. बाबासाहेब हे संत साहित्याचे गाढे अभ्यासक होते, म्हणून बाबासाहेबांनी संत कबीरांना गुरु मानलेला आहे. बाबासाहेबांनी महात्मा फुलेंना गुरु मानलं. महात्मा फुलेंचे गुरु छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु संत तुकोबाराय. आणि बाबासाहेबांनी जेव्हा बहिष्कृत भारत आणि मूकनायकांचे अंक जेव्हा काढले, त्या प्रत्येक अंकामध्ये तुकोबारायांचे अभंग आहेत. ज्यांच्याकडे ते अंक असतील त्यांनी ते बघावं. बाबासाहेब हे नेहमी संत साहित्याचे पुरस्कर्ते राहिलेले आहेत. त्यांनी वैदिक संस्कृतीला नाकारलेला आहे. फरक पण समजून घेण्याची गरज आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींचं प्रतिबिंब हे भारतीय संविधानामध्ये आलेलं आहे. भारतीय संविधानाची निर्मिती कशी झाली, काय झाली, आपल्याला बहुतेकांना माहीत आहे. पहिली बैठक झाली नऊ डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसला आणि अकरा डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसला घटना समितीचे अध्यक्ष म्हणून राजेंद्र प्रसादांची नियुक्ती झाली. त्यानंतर नऊ महिन्यानंतर एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीसला बाबासाहेब आंबेडकरांची मसुदा समितीची निवड झाली मसुदा समितीवर, आणि प्रत्यक्ष कामकाज हे तीस ऑगस्ट पासून सुरू झालेलं आहे.
घटना समितीच्या एकूण बावीस समित्या होत्या, त्याच्यापैकी आठ ह्या महत्त्वाच्या समित्या होत्या आणि सर्वात महत्त्वाची समिती जी होती ती मसुदा समिती होती. ज्या वेळेला बाबासाहेब आंबेडकरांची मसुदा समितीवर निवड झाली त्याचा संदर्भ बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या समारोपाच्या भाषणामध्ये म्हणजे पंचवीस नोव्हेंबरला दिलेला आहे. बाबासाहेब असं म्हणतात, मी या घटना समितीवर जे आलेलो आहे ते केवळ अस्पृश्यांच्या हितासाठी आलेलो होतो, अस्पृश्यांचे हित हे जोपासले जातील यासाठी. परंतु घटना समितीने माझी मसुदा समितीच्या अध्यक्षपदी निवड केली हे बघून मला आश्चर्य वाटलं, कारण अनपेक्षितपणे माझी घटना समिती मसुदा समितीवर निवड झालेली आहे आणि ही जबाबदारी माझ्यावर सोपवलेली आहे. घटना समितीचे एकूण दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस ते कामकाज चाललेलं ते आपल्याला माहीत आहे. परंतु घटना समितीचं कामकाज जेव्हा चाललं तेव्हा सात हजार सहाशे पस्तीस प्रश्न उपस्थित झाले होते आणि या सगळ्या प्रश्नांचं निराकरण बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. दोन हजार चारशे त्र्याहत्तर प्रश्न हे संसदेमध्ये चर्चेसाठी आले आणि तिथून मग त्या घटना समितीच्या त्याचं निराकरण होऊन कायद्यामध्ये रूपांतर झालं, संसदेमध्ये संविधानाचं संविधानामध्ये रूपांतर झालं. बाबासाहेब आंबेडकरांनी संसद संविधान निर्माण करताना माझ्याकडे मी ओरिजिनल पद पण प्रतसुद्धा आणलेली आहे, जे फक्त संसदेमध्ये आहे, ते तुम्ही बघितलेली नसेल, हे सगळ्याकडे बघायला मिळतं. तुम्हाला जे मिळ तुम्हाला जे मिळणार आहे ते सगळीकडे उपलब्ध होतं, पण मी जे आणलेले सर ते हा दुर्मिळ ग्रंथ आहे, भारताच्या संसदेमध्ये तो ठेवलेला आहे. फक्त सरकारने वरचं पान थोडं बदललेलं आहे, आतमध्ये जे आहेत त्याच्यावर काही भारतीय संस्कृतीचे संदर्भ देखील आहेत. मी दाखवतो तुम्हाला, ते जे चित्र काढलेलं आहे ते हडप्पा संस्कृतीचं आहे. हे ओरिजिनल संविधान आहे जे संसदेमध्ये आहे, हे बाहेर मिळत नाही, बघायला मिळत नाही. पुढचं एक पेज जाऊ द्या सर. तो तिथं जे चित्र आहे पार्ट वनला ते भारतीय गुरुकुल पद्धत आहे. भारतामध्ये गुरुकुल पद्धत होती, तक्षशिला आणि नालंदा ही विद्यापीठं होती, ती देखील गुरुकुल पद्धतीचीच होती, त्याचं प्रतीक म्हणून ते आहे. म्हणजे बाबासाहेबांनी जेव्हा घटना लिहिली, फक्त घटनेमधल्या काही प्रोव्हिजन आपल्याला माहीत आहेत, हे तुम्हाला कुठं बघायला मिळालेलं नसेल, कोणी सांगितलं पण नसेल, हे काय त्याच्यामध्ये आहे. हे गुरुकुल पद्धत जे जसं मानतात तसं, काही वैदिक पद्धतीमध्ये गुरुकुल पद्धत होती आणि बौद्ध धर्मामध्ये पण गुरुकुल पद्धत होती. जगामधले प्रसिद्ध विद्यापीठ तक्षशिला आणि नालंदा हे गुरुकुल पद्धतीचेच होते. बावीस भाग आहे, बावीस भागांवर बावीस वेगवेगळे पेजेस आहेत. रामायणामधले चित्र आहे. भारतीय राज्य घटना किंवा संविधान सर्व धर्म समभाव मानतं हे आपल्याला माहीत आहे, परंतु प्रत्यक्ष कसं माहीत होणार? त्याच्या प्रत्येक पार्टमध्ये, एका पार्टमध्ये रामायण दिलेलं आहे, एका पार्टमध्ये महाभारत दिलेलं आहे, शिवाजी महाराजांचं आहे, राणी लक्ष्मीबाई आहे, टिपू सुलतान आहे, सम्राट अशोकाचा आहे, विक्रमादित्याचा आहे, महात्मा गांधी आहे, नेताजी सुभाषचंद्र बोस आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्या सर्वांचा उल्लेख जवळपास त्याच्यामध्ये आहे. शिवाय भारतीय संस्कृती जी पुरातन संस्कृती त्याचा सुद्धा त्याच्यामध्ये उल्लेख सगळा आहे. म्हणून भारतीय संविधान श्रेष्ठ आहे, सर्व धर्मांना सामावून घेतं. मुस्लिम धर्माबद्दल त्याच्यामध्ये भगवान महावीरांचा फोटो आहे. सर्व धर्म समभाव हे त्याचं एक प्रतीक आहे. म्हणून भारतामध्ये सर्व लोक गुण्या गोविंदाने नांदतात. आता मी थोडा संविधानातल्या काही कलमांकडे येणार आहे. मला आपल्याला संविधान टिकवण्यासाठी असे कार्यक्रम नेहमीच घ्यावं लागणार आहे आणि सर्वांना ऐकावं लागणार आहे. ज्या चांगल्या गोष्टी प्रत्येकजण वेगळ्या आपापल्या पद्धतीने सांगत असतात. घटना समितीच्या काय बैठका झाल्या काय नाही मी सांगितलेलं आहे. मी आर्टिकल वन परिच्छेद एक अनुच्छेद एक कलम एक याच्यावर मी बोलणार आहे. अनुच्छेद एक काय म्हणतोय? इंडिया that is Bharat हे इंग्रजीमध्ये आहे आणि मराठीमध्ये इंडिया म्हणजेच भारत, तो राज्यांचा संघ असेल. कलम एक त्यांच्याकडे परत असेल त्यांनी बनव. एका ओळीचा फक्त एक कलम आहे. Bharat Bharat India that is Bharat, India म्हणजेच भारत. याच्यामध्ये विशेष काय आहे? जेव्हा संसदेमध्ये डिबेट सुरू झाल्या, मी सुरुवातीलाच म्हटलं मी काही डिबेटवर बोलणार आहे. जेव्हा संसदेमध्ये डिबेट सुरू झाल्या तेव्हा या सगळ्या प्रश्नांचा उहापोह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. म्हणून हे सगळं योगदान, सगळं क्रेडिट त्यांचं आहे. जेव्हा प्रश्न उपस्थित झाला भारताचं नाव काय ठेवायचं, इंडिया ठेवायचं, हिंदुस्थान ठेवायचं का आणखी कोणतं ठेवायचं, प्रत्येक जणांनी प्रत्येक सदस्यांनी आपापलं मत व्यक्त केलं. कोणी म्हटलं हिंदुस्थान ठेवा, कोणी म्हटलं भरतवर्ष ठेवा, कोणी आणखीन काही, कोणी म्हटलं आपल्या हिमालयावरून नाव, आपलं जे प्राकृतिक आहे हिमालय आहे, नद्या आहे, याच्यावरून देशाचं नाव ठेवा. काही संस्कृतीमध्ये संस्कृती जे वैदिक पद्धतीमध्ये जी नावं होती ती नावं ठेवा. प्रत्येकाने आपापला आपापला तिथं एक विचार मांडला आणि शेवटी भारत हे नाव फायनल झालं. हे सगळं योगदान बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. शेवटी बाबासाहेबांकडे तो प्रश्न आला, आता तुम्ही याचं उत्तर सांगा, निराकरण करा. मग बाबासाहेब म्हटले हा देश सर्वांना माझा आहे असं वाटलं पाहिजे. जर तुम्ही हिंदुस्थान नाव ठेवलं तर हिंदूंना हा देश माझा आहे असं वाटेल, इथल्या मुस्लिमांना, बौद्धांना, शिखांना, जैनांना, ईसाईंना, पारसींना हा देश आमचा आहे असं वाटणार नाही. हा देश आमचा आहे असं वाटलं पाहिजे. यासाठी असं नाव ठेवा की ज्याच्यावर कुणाचाही आक्षेप होणार नाही, राष्ट्रीय एकात्मता कायम राहील. म्हणून ह्या डिबेट झाली. ह्या डिबेट झाल्यानंतर शेवटी मग सर्वानुमते ठरलं इंडिया that is Bharat. म्हणून हे भारत नाव त्याचा कलम एक मध्ये ठेवण्यात आलेलं आहे आपल्या देशाचं नाव. दोन ग्रुप आहेत, एक ग्रुप म्हणते इंडिया, एक ग्रुप म्हणते भारत, त्यांच्या प्रचार मोहिमेचा आहे. परंतु याच्यामध्ये कुणीही बदल करू शकत नाही. हे घटनेमध्ये दिलेलं आहे. घटनेमध्ये जे आहे त्याला कुणीही बदल करू शकत नाही. घटनेच्या काही कलमांमध्ये बदल करता येतो, काही कलमामध्ये अजिबात बदल करता येत नाही. काही कलमांमध्ये का प्रोसिजर दिलेली आहे त्याप्रमाणे करता येतो.
आर्टिकल दोन आणि तीन बद्दल बोलतो. दोन आहे राज्याच्या सीमा वाढवणे आणि तीन आहे राज्याची निर्मिती करणे. नवीन राज्य निर्मिती करायचं असेल तर तो संसदेला अधिकार आहे, तो संसद ठरवू शकते. एखाद्या राज्याची सीमा कमी अधिक होऊ शकते. समजा विदर्भ राज्य नवीन करायचं असेल तर कलम तीन नुसार संसदेमध्ये ठराव येईल आणि त्याचा विदर्भ राज्याची निर्मिती होऊ शकेल. हा झाला संसदे हा झाली कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन, संसदेमध्ये असणारी संविधानामध्ये असणारी प्रोव्हिजन झाली. ज्या वेळेला बाबासाहेबांनी हे सांगितलं, ठरवलं, आपल्या संविधानाने केंद्र सरकारला अतिशय मजबूत केलेलं आहे, म्हणून आपल्या देशाचे कोणतेही पक्षाचे पंतप्रधान असो तो कोणताही निर्णय घेऊ शकतात, राज्य सरकार सरकार तो निर्णय घेऊ शकत नाही. मग जेव्हा हा प्रश्न बाबासाहेबांसमोर आला तेव्हा बाबासाहेबांनी सांगितलं, आपल्याकडं भाषिक प्रांतरचना झालेली आहे, भाषेच्या आधारावर काही राज्याची निर्मिती झालेली आहे, पण बाबासाहेबांनी त्याच्या व्यतिरिक्त विचार मांडलेला आहे. हे मी सगळं संविधानाच्या संदर्भानं सांगतो, राज्यघटनेच्या संदर्भानं सांगतो आहे. बाबासाहेब असं म्हणतात, राज्याची निर्मिती करत असताना प्रांतवार भाषा न करता छोटी छोटी राज्य करावीत, जे प्रशासकीय यंत्रणेला सोयीस्कर राहील, प्रशासन चालवणे सोपं राहील, जनतेला प्रशासनापर्यंत लवकर पोहोचता येईल. जसं गडचिरोलीच्या एखाद्या व्यक्तीला जर मंत्रालयात जायचं असेल, मुख्यमंत्र्यांना भेटायचं असेल तर मुंबईला जावं लागेल. मग ह्यांची त्याची परिस्थिती काय आहे, आर्थिक परिस्थिती, तो जाऊ शकेल नाही, त्याला प्रवासाची सुविधा आहे नाही, तो कष्टकरी असेल तर कसा जाईल तिथे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छोट्या छोट्या राज्यांचं समर्थन केलेलं आहे. तो झाला. त्याच्यानंतर बाबासाहेब असं म्हणतात, जर प्रांतिक भा भाषावार प्रांत रचना करायची असेल तर मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश हे दोन्ही राज्याची भाषा ही हिंदी आहे, मग त्यांचं एक राज्य का करत नाहीत आपण? मोठी मोठी राज्य आहेत. कारण भाषेच्या आधारावर जर राज्य निर्मिती करायची असेल तर बाबासाहेब म्हणतात भाषेच्या आधारावर राज्य निर्मिती करू नये, प्रशासनाच्या सोयीसाठी करण्यात यावी. आणि महाराष्ट्राबद्दल बाबासाहेबांचं एक त्यांचं स्टेटमेंट आहे, महाराष्ट्राला तेव्हा विदर्भ प्रांत हा मध्य प्रांतामध्ये होता. बाबासाहेब गेल्यानंतर एकोणीसशे साठ मध्ये विदर्भ महाराष्ट्रामध्ये विलीन झालेला आहे. महाराष्ट्राची निर्मिती एक मे एकोणीसशे साठला झाली. बाबासाहेब त्यापूर्वी म्हणतात, एकोणीसशे छप्पनला जाण्यापूर्वी मराठी भाषिकांची तीन राज्य असावीत, त्या जनतेला ते सोयीस्कर असावं आणि तीन लोकांना प्रतिनिधित्व करायला संधी मिळेल. ह्या डिबेट झाल्या, त्या आधारावर आता जो काही संसदेमध्ये कधी कधी डिबेट होतात, काही प्रश्न निर्माण होतात, तर हे प्रश्न तिथं उपस्थित केले जातात. आणि बाबासाहेबांच्या जी काही कॉन्स्टिट्युशनल डिबेट, संसदीय संविधान निर्मितीच्या वेळेला त्यांनी जे काही संस केलेलं आहे भाषण, त्याचे आधार घेतले जातात. नंतर कलम पाच बद्दल आहे, भाग दोन आहे, कलम पाच ते अकरा नागरिकत्व.
नागरिकत्व कुणाला मिळतं? संसदेने आपल्याला सगळ्यांना नागरिकत्व दिलेलं आहे. आपण ज्या गावात राहतो त्या गावाच्या मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे प्रत्येकाचं. पूर्वी एकवीस वर्ष होतं, आता अठरा वर्ष झालेले आहे. नंतर सुधारणा झाली आणि अठरा वर्ष वय झालेले असेल त्याला मतदानाचा अधिकार आहे, तो त्याला मतदान करता येतं प्रत्येकाला. मग बाबासाहेब असं म्हणतात, नागरिकत्वाचा हक्क कुणाला द्यायचा? जो विदेशी आहे त्याला द्यायचा का? नाही. जो भारतात जन्मलेला आहे किंवा ज्याचे माता पित्यापैकी कोणी भारतीय आहेत त्याला भारतीय नागरिकत्व दिलं पाहिजे. किंवा मग आता जर एखाद्याला नव्याने नागरिकत्व घ्यायचं असेल, जो विदेशी आहे पण त्याचे माता पिता दोघंही भारतीय नाही आहेत, मग त्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे, तो पाच वर्ष भारतामध्ये राहिला पाहिजे, त्यांनी सरकारकडे अर्ज केला पाहिजे. नागरिकत्व कोणाला मिळालं पाहिजे? मी करजगावचा मूळ रहिवासी आहे, परंतु माझं करजगावच्या मतदार यादीमध्ये नाव नाही. मी करजगावला मतदान करू शकत नाही. माझं नाव औरंगाबादला आहे. औरंगाबाद, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही समजा. माझं मतदार यादीमध्ये नाव तिकडे आहे. मी नागरिक औरंगाबादचा आहे, संभाजीनगरचा आहे. आता मी करजगावचा नागरिक राहिलो नाही. मला करजगावच्या ग्रामपंचायतमध्ये मतदान करता येत नाही ना, मला इथल्या विधानसभेमध्ये मतदान करता येत नाही, लोकसभेमध्ये करता येत नाही. मी महाराष्ट्राचा, भारताचा नागरिक आहे. आपल्याला संविधानानं एकेरी नागरिकत्व दिलेलं आहे. अमेरिकेमध्ये दुहेरी नागरिकत्व आहे. केंद्राचं नागरिकत्व वेगळं आहे आणि राज्याचं नागरिकत्व वेगळं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तरतूद करून ठेवली, तो देशाचा नागरिक आहे, तो राज्याचा नागरिक नाही. तो देशात जिथं कुठं जाईल तिथं तो मतदार यादीत नाव बदल करू शकतो. मला वाटलं उद्या माझ्या गावात मला माझं नाव टाकायचंय, मी तिथलं नाव बदलून इथे टाकू शकतो. मी भारताचा नागरिक आहे. नागरिकत्वाच्या प्रोव्हिजन करत असताना या सर्व प्रश्नांना बाबासाहेबांनी उत्तरं दिली. मतदानाचा मूलभूत अधिकार मिळत असतानाच्या डिबेटवर मी बोलतो आहे, काही पुढे सांगतो आहे. मतदानाची जेव्हा डिबेट सुरू झाली, मतदानाचा अधिकार कुणाला द्यावा? जे जमीनदार होते उत्तर भारतामधले, जे राजे म्हणून घेतात, आजही काही लोक राजे म्हणून घेतात, सरंजामशाही प्रवृत्ती होती, ज्यांच्याकडे संस्थानं होती, त्यांनी असं म्हटलं होतं का आम्हाला एका मता मताचा अधिकार पंचवीस हजार मतं मिळाली पाहिजे. एका मताचा अधिकार एका व्यक्तीला, त्यांनी एक मत टाकलं म्हणजे पंचवीस हजार मतदान होतील, हे संस्थानिक बोलले. जमीनदार म्हटले आम्हाला एवढा मतदान मिळालं पाहिजे कारण आम्ही श्रेष्ठ आहोत, आमच्याकडे एवढी सत्ता आहे, आमचं एवढं वजन आहे. दुसरा एक मतप्रवाह आला होता शिक्षणाचा.
जे अडाणी आहेत त्यांना एक मतदानाचा अधिकार द्यावा, जे चौथा वर्ग आहे त्यांना दोन द्यावा, सातवा आहे त्यांना पाच द्यावा, जे दहावा वर्ग आहे त्यांना वीस द्यावा, बारावा वर्ग आहे त्यांना पन्नास द्यावा, ग्रॅज्युएट आहे त्यांना शंभर आणि पोस्ट ग्रॅज्युएट आहे त्यांना पाचशे आणि जे पीएच डी आहेत त्यांना दहा हजार. माझं आता मागच्याच महिन्यात पीएच डी झालेलं आहे. मी प्राध्यापक नाही, मी कक्ष अधिकारी आहे, चुकून ते प्राध्यापक झालेलं आहे. ते पॉम्पलेटवर थोडंसं गडबड झाली. मी कक्ष अधिकारी प्रशासनामध्ये आहे, अधिकारी आहे, प्राध्यापक नाही आहे. तर ही डिबेट झाली, प्रत्येक जण म्हणायला लागलं माझं महत्व आहे ना, मी संस्थानिक आहे, मी चार जिल्ह्याचा मालक आहे, मी दहा जिल्ह्याचा मालक आहे. म्हणजे उदाहरणादाखल भारती साहेब, आपल्या मराठवाड्याचं उदाहरण घ्या. निजामाला किती मतदानाचा अधिकार मिळाला असता त्याच्या कुटुंबाला? एकाला जर पंचवीस हजार मतदानाचा हक्क मिळाला असता तर समजा दारव्हा विधानसभेच्या आमदाराला निवडून यायचंय, किती मतदान पाहिजे? पन्नास हजारच्या जवळपास, फार तर फार पंच्याहत्तर हजार. जर त्या संस्थानिकाला पंचवीस हजाराचा मताधिकार दिला असता तर तीन लोकांनीच आमदार ठरवला असता, तुमचं माझं महत्व शून्य झालं असतं. या सगळ्या डिबेट तिथे झाल्या. बाबासाहेबांनी नंतर समजून सांगितलं, ज्या दिवशी आपण संविधान अंमलात आणू त्या दिवसापासून राजेशाही ही संपुष्टात येणार आहे, राजेशाही राहणार नाही. राजा जो आहे तो मतपेटीमधून निवडला जाणार आहे. शिक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना म्हटले आज भारतामधची परिस्थिती वाईट आहे, शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, पण जसा जसा कालावधी जाईल त्याप्रमाणे शिक्षणाचं प्रमाण वाढेल. आणि मग ज्यांना आज आपण मतदानाचा अधिकार देतो आहोत, ज्यांना एक देतो आहोत, त्यांची उद्या येणारी पिढी जास्त शिकेल, मग हा सगळा हे होईल. म्हणून तो राजा असेल किंवा कष्टकरी असेल, कामगार असेल, सर्वांना एकाच मताचा अधिकार द्या. ज्या वेळेला संसदेमध्ये डिबेट सुरू झाली त्यावेळेला भारतामध्ये पीएच डीचे फार तर फार दहा ते पंधरा लोक असतील, संस्थाने होती सहाशे पन्नास. त्यांचा विचार केला तर आपलं अस्तित्व कुठेही राहिलेलं नसतं. जर बाबासाहेबांनी अशी तरतूद केली नसती, त्याला इंग्रजीमध्ये असं म्हटलेलं आहे one man vote, one man one vote one value, म्हणजे एक व्यक्ती एक मत एक मूल्य. जर संसदेमध्ये ज्या डिबेट झाल्या संविधान निर्मितीच्या वेळेला नागरिकत्वाच्या संदर्भानं ज्या तरतुदी आहेत त्या संदर्भानं मी बोलतो आहे, तर तेव्हा असं झालं असतं, संस्थानिकांना पंचवीस हजार मत मिळालं असतं, म्हणजे तळागाळातल्या शोषित वंचित मागास, मग ते अनुसूचित जातीचे असो जमातीचे असो, भटके विमुक्त कष्टकरी लोकांना कुणालाही संधी मिळाली नसती, कुठेही लोकप्रतिनिधी होता आलं नसतं.
तुमच्या गावात जर शिकलेले माणसं राहिले असते, ज्याच्या घरात शिकलेली माणसं कायमस्वरूपी तोच सरपंच राहिला असता. सामान्य माणसाला ती संधी मिळालेली नसती. हा सगळा विचार करून बाबासाहेबांनी कॉन्स्टिट्युशनल डिबेटमध्ये हे पटवून दिलं सर्व सदस्यांना का एका मताचं, एका व्यक्तीचं किती मूल्य आहे ते. आणि म्हणून आपल्याला प्रत्येकाला एका व्यक्तीला एक मताचा अधिकार मिळालेला आहे. म्हणून प्रत्येक निवडणुकीला कोण निवडणूक कोणतीही असो, लोकप्रतिनिधी आपल्या घरी चकरा मारतात. एरवी ते आपल्याला चकरा मारायला लावतात, परंतु निवडणुकीच्या वेळेला ते आपल्या घरी येऊन पाया पडतात. हा त्याचा एक नागरिकत्व मतदानाचा तो बाबासाहेबांनी दिलेली फार मोठी देणगी आहे. आपलं संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला अंमलात आलं. तेव्हापासून आपल्याला कुठलाही संघर्ष न करता हे अधिकार मिळालेले आहेत. परंतु ज्यांनी आपल्यावर राज्य केलं, इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं, आपण म्हणतो जगावर राज्य केलं त्यांनी, त्यांच्या देशाची परिस्थिती काय आहे? आपल्याला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला सर्व महिलांना मताचा अधिकार मिळाला. त्यासाठी कुठे अर्ज करावा लागला नाही, कुणाला विनंती करावी लागली नाही, काहीच नाही. ह्या उलट युरोप देशामध्ये ज्यांनी आपल्यावर राज्य केलं त्यांना तिथून पुढे दहा वर्ष संघर्ष करावा लागला, आंदोलनं करावी लागली, क्रांती करावी लागली. इंग्लंडमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला, एकोणीसशे साठ हे वर्ष उजळावं लागलं. म्हणजे बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं संविधानाच्या माध्यमातून हे आपल्या आता लक्षात येत असेल. इंग्रज हे फार पुढारलेले, आपल्यापेक्षा फार पुढे, त्यांनी जगावर राज्य केलं, परंतु त्यांनी महिलांना मतदानाचा अधिकार दिला नव्हता. तिथल्या महिलांनी उठाव केला. भारतामध्ये असं झालं, जिथं आपण राज्य केलं तिथल्या महिलांना अधिकार आणि आम्हाला नाही आहे. आणि नंतर तिथे सुद्धा मतदानाचा अधिकार मिळायला लागला. काही ठराविक बाबींवर आणखी बोलतो जे आपल्यासाठी महत्वाचे आहेत. काही कलम आहेत. कलम चौदा कायद्यापुढे समानता, कलम पंधरा धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान याच्यावरून कुठलाही भेदभाव करता येत नाही. सा कलम सोळा सार्वजनिक रोजगाराच्या समान संधी, सतरा अस्पृश्यता नष्ट करणे कायद्यानुसार. ही जी कलमं आहेत ही कलमं सहज संसद भारतीय संविधानामध्ये आलेली नाहीत. यासाठी बाबासाहेबांना खूप परिश्रम करावे लागले. मी सुरुवातीला सांगितलेलं आहे, तीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून संविधान निर्मितीचं काम सुरू झालं. बाबासाहेबांनी सलग एकशे एकेचाळीस दिवस बैठका घेतल्या. जो कालावधी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसांचा जरी असला तरी खरं काम सुरू झालं तीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीसला आणि सतरा फेब्रुवारी एकोणीसशे सतरा फेब्रुवारीला बाबासाहेबांनी एकूण तो सादर केलेला आहे. तो एकशे एक्केचाळीस दिवसांचा कालावधी आहे.
त्या दरम्यान ह्या ज्या काही कमिट्या होत्या, विविध कमिट्या, ज्या बावीस कमिट्या होत्या, प्रत्येकाकडे काही जबाबदारी नेमून दिलेली होती. कारण एकट्या व्यक्तीला एवढं करणं शक्य नसतं. जसं एखाद्या कार्यक्रमाचं नियोजन करायचं तर एकाच्या मार्गदर्शनाखाली चालतंय, पण कामांची विभागणी करावी लागते. काम जी काही कलमं मी सांगितली, कायद्यापुढे समानता, धर्म, वंश, जात, लिंग, अस्पृश्यता नष्ट करणे, ही कलमं काही सहजासहजी भारतीय संविधानामध्ये त्यांना वेगळं पाहिजे होतं. आणि जे कष्टकरी, दीनदुबळे, दलित, शोषित, पीडित, वंचित होते ते दाबल्या जावेत, त्यांना आवाज मिळू नये, त्यांचा आवाज पोहोचू नये, यासाठी त्यांचे प्रयत्न होते. बाबासाहेबांनी यासाठी खूप परिश्रम घेतलेले आहेत आणि मग त्याच्या आधारे ही कलमं आलेली आहेत. म्हणजे कायद्यापुढे सर्व समान आहेत. आता कोणत्याही जाती धर्माचा असो, त्याला कोणत्याही धार्मिक स्थळी जाता येतं, कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी जाता येतं. यासाठी बऱ्याच डिबेट झाल्या आणि बऱ्याच लोकांनी त्याला विरोध केला होता, परंतु बाबासाहेबांनी त्या सर्व मुद्द्यांचं निराकरण केलं आणि केलं. एक आर्टिकल एकोणीस, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे तो भारतीय संविधानाने भारतीय नागरिकाला दिलेला आहे. त्या आर्टिकलच्या अंतर्गत प्रत्येकाला भाषण करता येतं. जो मी तुमच्या समोर उभा आहे, माझं मत मला मांडता येतं, तुम्हाला मांडता येतं. विनाशस्त्र कुणालाही जमता येतं, एकत्रित संघ बांधता येतो. जसं समता सैनिक दल हा संघ आहे, हा भारतीय राज्यघटनेने त्याला संरक्षण दिलेलं आहे. तुम्हाला कोणताही पेशा आचरता आचरण करता येतो, कोणताही व्यवसाय करता येतो. मग ह्याच आर्टिकलच्या द्वारे आर्टिकल एकोणीस, अनुच्छेद एकोणीसच्या अंतर्गत माध्यम, वृत्तपत्र, टीव्ही चॅनल आपलं काम करतात, त्यांच्यासाठी वेगळा असा कुठलाही अधिकार नाही. तो धर्म स्वातंत्र्याचा देखील उल्लेख केलेला, प्रत्येकाला आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने धर्माचं आचरण करता येतं. एक दोन तीन मुद्दे राजकारणाचे बोलतो आणि थांबतो शॉर्टमध्ये. रा-, भारतीय राज्यघटनेच्या भाग चार मध्ये राज्य धोरणाची निर्देशक तत्व नमूद केलेली आहेत. ही जी तत्व आहेत, आतापर्यंत जी बोलत होतो ते मूलभूत हक्क आहे, त्याच्यावर कदा आली तर आपल्याला न्यायालयामध्ये जाऊन दाद मागता येतं. राज्य धोरणाची निर्देशक तत्व जे आहेत यासाठी आपल्याला न्यायालयात जाता येत नाही, हे सरकारवर सोपवलेलं आहे, सरकारने ते करायचं आहे. त्याच्यामध्ये ग्रामपंचायतीचं संघटन आहे. आपण पाहिलं असेल, सरकार काही योजना जाहीर करतं, मागासवर्गीयांच्या योजना असतील, प्रसूतीच्या योजना असतील, कृषीच्या योजना असतील, बी बियाणांच्या असतील, काही दुष्काळ पडला तर हे हे सगळं भारतीय राज्यघटनेमध्ये बाबासाहेबांनी नमूद केलेलं आर्टिकल शेहेचाळीस आणि सत्तेचाळीस मध्ये.
मग सरकार त्या आर्टिकलच्या अंतर आधारे निर्णय घेतात. आता मध्यंतरी सरकारने एक निर्णय घेतला, गरिबाचा शिधा, हे भारतीय राज्यघटनेमध्ये नमूद केलेलं आहे का गरिबांच्या कल्याणासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी कोणी उपाशी राहू नये म्हणून सरकारला काही योजना तजवीज करण्याची सोय करून ठेवलेली आहे. हे बाबासाहेबांनी भारतीय राज्यघटनेमध्ये करून ठेवलेलं आहे. आता एक मुद्दा मी बोलतो आरक्षणाबद्दल आणि थांबतो. आर्टिकल तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस. सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षण मिळवण्यासाठी आंदोलनं सुरू आहेत वेगवेगळ्या जातींचे. मग असं कुणालाही आरक्षण मिळेल का? बाबासाहेबांनी संसदेमध्ये डिबेट करत असताना तीनशे चाळीसची तरतूद केली आणि सांगितलं, आज जो समाज पुढारलेला आहे तो भविष्यात मागास होऊ शकतो किंवा आजचा एखादा मागास समाज पुढारलेला होऊ शकतो. मग त्या त्या वेळीचं त्या त्या स्थितीचं त्या त्या वेळ त्या त्या वेळेला त्या त्या स्थितीचं अन्वेषण करण्यात यावं आणि राष्ट्रपतीने आयोगाची स्थापना करावी, त्या आयोगाचा अहवाल राष्ट्रपतींना सादर करावा, राष्ट्रपती तो अहवाल संसदेमध्ये सादर करेल आणि मग संसद त्यावर निर्णय घेईल. कोणती जात मागास आहे नाही त्या बाबतीत मग आरक्षणाचा निर्णय होईल. आता जे महाराष्ट्रामध्ये काही सुरू आहे, आम्हाला ह्याच्यामध्ये आरक्षण द्या, त्या प्रवर्गामध्ये आरक्षण द्या, मला कुणाच्या बाबतीत टीका नाही करायची, मला प्रोव्हिजन सांगायचे. सर, भारतीय संविधानामध्ये बाबासाहेबांनी काय तरतूद करून ठेवलेली आहे हे त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. तीनशे एक्केचाळीस अनुसूचित जातींचा समावेश करायचा असेल तर त्यासाठी राज्यपाल किंवा राष्ट्रपती ते नमूद एका नोटिफिकेशनद्वारे त्या जातींचा समावेश करू शकता का, त्याच्यामधून काढू शकतात. तसंच अनुसूचित जमातींच्या बाबतीत देखील तसंच आहे. तीनशे बेचाळीस हे आर्टिकल आहे, त्याच्यामध्ये ते नोंद घेऊ शकतात किंवा काढू शकतात. बाबासाहेबांनी जाताना त्यांचं जे पंचवीस नोव्हेंबरचं जे भाषण होतं त्याच्यामध्ये जो मुद्दा नमूद केला, बाबासाहेब असं म्हणतात पंचवीस नोव्हेंबरला सव्वीस नोव्हेंबरला भारत भारतीय राज्यघटना स्वीकारण्यात आली, पंचवीस नोव्हेंबरला संविधान तयार झालं आणि दुसऱ्या दिवसापासून ते लागू होणार होतं आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी सव्वीस जानेवारीपासून होणार होती. बाबासाहेब असं म्हणतात, मी मोठ्या परिश्रमाने हे संविधान तयार केलेलं आहे, माझी नियुक्ती याच्यावर झाली, मी ज्या यासाठी आलो होतो तो हेतू त्यांनी नमूद केला आणि एक धोका देऊन ठेवलेला आहे. संविधान कितीही चांगलं असलं आणि ते राबवणारे जर करंटे असतील तर संविधानाची अंमलबजावणी योग्य प्रमाणे होणार नाही. म्हणून आपल्या देशामध्ये सध्या जे काही राजकीय चालू आहे तो त्याचाच भाग आहे. त्याचं मी एक उदाहरण देतो आणि सांगतो. भाग तुम्ही बातम्या ऐकत असतात. आर्टिकल तीनशे पंधरा संघ लोकसेवा आयोग हे घटनेने तरतूद केलेली आहे लोकसेवा आयोगाची आणि त्या त्या राज्यामध्ये राज्य लोकसेवा आयोगाची निर्मिती त्याच्यामध्ये दिलेली आहे. I S I P S ज्या यू पी एस सीच्या परीक्षा होतात त्यासाठी संघ लोकसेवा आयोग आहे आणि राज्याच्या परीक्षेसाठी एम पी एस सी आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोग आहे. ह्याची निर्मिती ह्याच्यासाठी एक प्रोसिजर दिलेली आहे. जाहिरात येणे, अर्ज करणे, परीक्षा घेणे, इंटरव्ह्यू देणे हे संविधानामध्ये नमूद आहे. परंतु राज्यघटनेची पायमल्ली कशी होत आहे? आताच्या सरकारने एक निर्णय घेतला, लॅटरल एंट्री नावाचा. मागच्या दाराने काही वीस पंचवीस लोकांची नियुक्ती झालेली आहे. त्यांनी कोणतीही परीक्षा दिलेली नाही, कोणताही इंटरव्ह्यू झालेला नाही, अर्ज मागवले, तुमचे माझं सिलेक्शन होणार नाही. तिथे जे कोणी ओळखीचे लोक असतात त्यांच्या संपर्कामधले त्यांचे नातेवाईक त्यांना तिथे एंट्री द्यायला सुरुवात केलेली आहे. आपण हे बातम्या वाचलेल्या आहेत. तर ही राज्यघटनेची पायमल्ली आहे. आपल्याला ह्यासाठी काम करावं लागणार, नेहमी यासाठी आपल्याला कार्यक्रम घ्यावा लागणार, वेगवेगळ्या वक्त्यांना बोलावं लागणार आणि ह्यामधून जनजागृती करावी लागणार. मी इथं राज्यघटनेबद्दल थांबतो. संयोजन समितीचा मी विशेष आभार व्यक्त करतो. ते यासाठी ग्रामीण भागामधला हा पहिला कार्यक्रम आहे. ग्रामीण भागामधला हा पहिला कार्यक्रम आहे. आठ दहा गावं मिळून झालेला राजकीय कार्यक्रम नाही. सर्वांच्या बोधेगाव, मानकोपरा, सांगरवाडी, रामगाव, चिखली, करंजगाव, वरुळ, कवळा सगळ्या गावांचा हा पहिला कार्यक्रम आहे. त्यासाठी मी संयोजन समितीला विशेष धन्यवाद देतो आणि तुम्ही देखील संयोजन समितीला अधूनमधून मदत करावी अशी एक आशा बाळगतो आणि थांबतो. जय भीम.